नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
तळेगाव दाभाडे शहरास श्रीमंत सरदार खंडेराव दाभाडे सरकार यांच्या घराण्याचा मोठा ऐतिहासिक वारसा लाभला आहे.
हाँ, ये लो.
प्रथम नगराध्यक्ष म्हणून त्यांनी दिलेले योगदान मोठे आहे.
छोड़ो छोड़ो, ए तुम लोग तुम लोग निकलो, सब निकलो, मैं बताता हूँ.
त्यांच्या पराक्रमांच्या स्मृतींचे जतन करण्यासाठी नगरपरिषदेच्या नूतन प्रशासकीय इमारतीस संस्थापक नगराध्यक्ष श्रीमंत सरदार खंडेराव दाभाडे सरकार यांचे नाव देण्यात यावे, अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष सत्येंद्रराजे दाभाडे यांनी आज येथे केली.
मेरा मेरा किसी को मिलेगा ही नहीं इधर. हाँ, वो इसके साउथ में है, फ्लैट ऑफ बिगिनिंग के साउथ,
श्रीमंत सरदार खंडेराव बाबुराव दाभाडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मुख्याधिकारी एन के पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नगरपरिषदेतर्फे अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते.
फ्लैट ऑफ बिगिनिंग के साउथ में. हाँ हाँ, पता है, देखा मैंने.
यावेळी माजी नगराध्यक्ष श्रीमंत सरदार अंजलीराजे दाभाडे, माजी उपनगराध्यक्ष सत्येंद्रराजे दाभाडे सरकार, याज्ञसेनीराजे दाभाडे आणि श्रीमंत राजमाता वृषालीराजे दाभाडे यांनी प्रथम नगराध्यक्ष श्रीमंत सरदार खंडेराव दाभाडे सरकार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
इधर हो मिलन भाई? इधर हो? मैं भी इधर ही हूँ, इधर ही हूँ. हाँ हाँ,
यावेळी उपमुख्याधिकारी ममता राठोड, माजी नगराध्यक्ष रवींद्र दाभाडे, माजी उपनगराध्यक्ष वैशाली दाभाडे, रूपाली दाभाडे, माजी नगरसेवक संतोष दाभाडे पाटील, निलेश दाभाडे, नितीन दाभाडे, सुबोध दाभाडे, सुनील दाभाडे, विनोद दाभाडे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मैं भी उधर ही हूँ, मैमत के सामने हूँ अभी. हम्म, इधर आओ, मैं बताता हूँ किधर हो?
आज आपण सर्व सरसेनापती खंडेराव बाबुराव दाभाडे, संस्थापक नगराध्यक्ष तळेगाव दाभाडे नगर परिषद यांना आदरांजली उपस्थित करण्यास इथं सगळे उपस्थित आहोत. सन अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये आपली तळेगाव दाभाडे नगर परिषदेची स्थापना सरसेनापती खंडेराव बाबुराव दाभाडे यांनी केली. आता जसं नानांनी सांगितलं की इथं ही भूमी सुफलाम सुफलाम होण्यासाठी तर त्यांनी खूप जमिनी दिल्याच दिल्या, पण एक गोष्ट आपल्याला अजून सांगू इच्छितो की पुण्यामध्ये येरवडा भागात जी डेक्कन एज्युकेशन सोसायटी याला जी जमीन दिली गेली, जे ज्याला आधी हिंदू कॉलेज म्हटलं जायचं, ती सर्व जमीन सरसेनापती खंडेराव बाबुराव दाभाडे यांनी स्वखर्चाने घेऊन ते डेक्कन एज्युकेशन सोसायटीला दिली. म्हणजे नुसते भूमी नाही तर भूमीच्या आपल्या भूमीच्या बाहेर जाऊन त्यांनी काम केलं.
इथं आपले मुख्याधिकारी साहेब उभा आहेत. अतिशय चांगलं काम त्यांनी गेले दीड दोन वर्ष इथं आल्यानंतर केलेलं आहे. सीओ मॅडम आहेत. मुख्याधिकारी साहेब, लवकरात लवकर आपले जी कमान इतकी सुंदर जी उभा झालेली आहे त्याचा लोकार्पण सोहळा इथं लवकरात लवकर आपण पार पडावा. प्रशासकीय ह्याच्यात असताना केला तरी उत्तम, अशी आपल्याला एक विनंती करतो. आपण सर्व इथं उपस्थित राहिला आहात. एक गोष्ट बोलू इच्छितो की आज सरसेनापती खंडेराव दाभाडे जे नगराध्यक्ष आहेत, संस्थापक नगराध्यक्ष, त्यांच्या कुठल्याही वास्तूला कुठेही नाव नाहीये. तर त्यांना खरी आदरांजली जर व्हायची असेल तर येण होणाऱ्या नवीन होणाऱ्या तळेगाव दाभाडे नगर परिषद इमारतीला त्यांचं नाव देण्यात यावं, अशी इथं आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी विनंती करतो. खरी आदरांजली त्यांना ती वाहिली जाईल. परत आपल्या सगळ्यांचे इथं आभार व्यक्त करतो. सरसेनापती खंडेराव दाभाडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, त्या कायद्याप्रमाणे अठराशे पन्नास साली अ, खंडेराव दाभाडेंना अ, काही त्यांचे जे स्वराज्य चालवायचे अधिकार प्राप्त झाले. त्याच्यानंतर ही अ, नगर परिषद स्थापन झालेली आहे. तर त्याच्यामध्ये ते इतके समाजासाठी त्यांनी इतकं केलेलं आहे की रेल्वे स्टेशनची जागा त्यांनी दिलेली आहे. आणखी प- प- ते ह्यांचे आपल्या अ, टिळकांचे दोस्त होते, त्यामुळं ते रायगड स्मारक समितीचे पण अध्यक्ष होते, तिथेही त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर त्यांनी पैसा फंड कार काच कारखाना उभारण्यासाठी अ, टिळकांना खूप मदत केली आणि त्यामुळे ते ती स्थापन झालेली आहे. आणि असं बरंचसं त्यांचं काम आहे. तर माझी पण आत्ता जसं सत्येंद्रराजांनी सांगितलं त्याप्रमाणे माझीही अशी इच्छा आहे की ह्या नगर परिषद जी नवी होतीये त्याच्या समोर जे स्मा- छत्रपतींचं स्मारक तयार व्हायला लागले, त्या स्मारकाच्या मधल्या रस्त्याला खंड प्रथम नगर अध्यक्ष, नगर परिषद परिषदे संस्थापक अध्यक्ष ह्यांचं नाव देण्यात यावं आणि तेच त्यांना एक फार चांगली श्रद्धांजली पण वाहिली जाईल आणि त्यांचा कार्याचा विशेष गौरव हो होईल. मी माझं एक
पार्श्वभूमी लाभलेलं आपले हे गाव आणि या गावामध्ये या उभ्या राहिलेल्या सर्व संस्था, या संस्थांना दाभाडे सरकारने त्या काळी अतिशय मनोभावे, अतिशय दानशूरपणे सगळ्या जागा दान केल्या. मग ती तळेगाव जनरल हॉस्पिटलची ब्याऐंशी एकर जमीन असेल, नवीन समर्थ विद्यालयाच्या परिसरामध्ये पैसा फंड उभा राहिलाय ती एकशे पाच एकर जमीन असेल, अशा अनेक जमिनी दाभाडे सरकारने या ठिकाणी त्या मनापासून दिल्या. त्यामुळे आज या संस्था उभ्या राहिल्या. वास्तविक पाहता तळेगावचा आपण इतिहास जरी पाहिला तर अठराशे चौऱ्याऐंशी साली आपले सन्माननीय नगराध्यक्ष या ठिकाणी सरसेनापती खंडेराव बाबुराव दाभाडे यांच्या संकल्पनेतून या तळेगाव नगर परिषदेचा इतिहास सुरू झाला, कामकाज सुरू झालं आणि हे कामकाज सुरू झाल्यानंतर त्या पुढचा कालखंड जर आपण पाहिला तर स्वर्गीय बाबुराव खळगे असतील, स्वर्गीय नथुभाऊ वेगरे पाटील असतील, असे अनेक चांगले नगराध्यक्ष स्वर्गीय ॲडव्होकेट दादासाहेब परांजपे असतील, यांनी या ठिकाणी या तळेगाव शहरामध्ये तळेगावचा एक उत्तम असा विकास आराखडा तयार केला. आपण आज
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.